लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 28 जूनच्या भागामध्ये फायनली आता कलाचं सत्य अद्वैतच्या समोर आलेलं आहे आणि अद्वैतची रिॲक्शन खूप गोड आहे. इकडे आता 28 जूनच्या भागामध्ये नैना अगदी मस्त म्युझिक लावून रिदममध्ये एक्झरसाईज उड्या मारत करत असते. तितक्यात तिथे घरचे सगळे येतात. राहुल आल्या आल्या म्युझिक बंद करतो. मग नैना पाहते आणि काय चाललंय हे तुमचं? मी एक्झरसाईज करत होते ना, अगदी छान रिदम पण लागला होता आणि तुम्ही हे म्युझिक बंद केलं म्हणजे काय आहे हे? मी फक्त आणि फक्त डान्सच करत होते, वेगळं काही करत नाही आहे. काय झालंय तुम्हाला? आपल्या घरात सतत गोड, तिखट, आंबट असे चमचमीत पदार्थ होत असतात. ते खाऊन खाऊन माझं ना वजन वाढायला लागलंय, त्यामुळे कॅलरीज बर्न करायला नको का? म्हणजे तुम्ही सगळेजण खात असता ते खात असता, पण मला हे सहन होत नाही. मला माझ्या कॅलरीज बर्न करायच्या आहेत, त्यासाठी माझ्याच रूममध्ये मी म्युझिक लावून जर व्यायाम केला त्याचा पण तुम्हाला प्रॉब्लेम आहे. म्हणजे इतरांची प्रायव्हसी म्हणून काही असते की नाही? धाडकन दुसऱ्याच्या खोलीत यायचं, धाडकन दरवाजा उघडायचा, अजिबात तुम्हाला बेसिक मॅनर्स नाही आहेत. आणि मी व्यायाम करते या सगळ्यामुळे तुम्ही खरं तर इन्स्पायर व्हायला पाहिजे. माझ्यापासून इन्स्पायर होऊन तुम्ही सुद्धा व्यायाम करायला पाहिजे. पण तुमचं काय चाललंय? तुम्ही इन्स्पायर तर होत नाही, फक्त नि फक्त गोडधोड खात बसता आणि कॅलरीज वाढवत बसता. असं म्हटल्यावर ती रजनी म्हणते, नाही ना अगं कोणासमोर बोलतेस, जरा विचार कर. मोठी माणसं कशासाठी बोलतायत, काय बोलतायत या सगळ्याचा विचार करत जा. उचलली जीभ लावली टाळ्याला, काहीतरी बडबडत बसू नको. नैना म्हणते, मी काय चुकीचं बोलते? मला जर का एक्झरसाईज करून माझी फिगर स्लिम फिट ठेवायची असेल तर मात्र मला हे सगळं कळायलाच पाहिजे ना. यावरती मग मात्र तिकडे अद्वैत सुद्धा येतो. त्यावरती कला म्हणते, कला मनातल्या मनात विचार करते की ही खरंच प्रेग्नेंट आहे ना, ही प्रेग्नेंट आहे, मग इतक्या उड्या का मारते? आणि चिडलेली कला आता तिला चांगलंच सुनावत म्हणते, नैनाताई अगं तुला कोणीही काही असं बोलत नाहीये, हे तुझ्या काळजीपोटीच बोलतायत, तुला कळत नाही का? तू प्रेग्नेंट आहेस ना, मग प्रेग्नेंट असताना ह्या अशा उड्या मारणं किती धोकादायक होऊ शकतं तुला समजतंय का? अगं साधी बेसिक गोष्ट तुला कळत नाहीये. असं म्हणत कला आता नैनाला चांगलीच फटकारते. नैना म्हणते, हे बघ मला माझी काळजी घेता येते. यावरती आबा म्हणतात, कला तू कुणाला सांगतेस? अगं हिला समजावणं हिच्या सासूचं काम आहे, पण हिच्या सासूला थिल्लरपणा करणं, बाहेर जाणं, उन्हाळक्या करणं यापासून फुरसत मिळेल तर ही सगळं करेल ना. आता सगळं येतं रोहिणीवरती. मग रोहिणी आपल्या अंगावरती आल्यावरती खूप चिडते. आबा तुम्ही मला काय सांगताय हो सगळं, म्हणजे हिला हिची काळजी घ्यायला नको का? दरवेळेला माझ्यावरती काय तुम्ही येताय? यावरती आबा म्हणतात, अगं हिच्या पोटामध्ये वाढतोय तो तुझ्या घराण्याचा वंशच आहे ना, मग त्याची नीट काळजी घेणं, त्याचं नीट सेफ असणं हे तुझी प्रायोरिटी आहे ना, आणि ती प्रायोरिटी तुला कळत नसेल तर कुणीतरी तुला त्याची जाणीव पण करून द्यायला पाहिजेच ना, तीच मी करतोय. असं म्हणत मग आता आबा डायरेक्ट रोहिणीवरती ओरडतात. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही म्हणताय ना तसं ही काही रोहिणी आत्याची एकट्याची नाही आहे जबाबदारी, ही जबाबदारी राहुलची पण आहे. राहुलचं बाळ आहे ना, राहुलला कळत नाही आहे का की या सगळ्यामध्ये आपण आपल्या बाळाची काळजी घ्यायला पाहिजे? ते म्हणजे या सगळ्यामध्ये तिला त्या दिवशी गोळ्या हव्या होत्या, त्यासुद्धा गोळ्या ती स्वतः आणायला गेली कारण राहुल तिच्याकडे लक्ष देत नाहीये. आणि या दोघांच्या ह्या अशा वागण्यामुळे घरातलं वातावरण खराब होत असेल ना तर मला नाही चालणार. म्हणजे ह्या दोघांची अशी मिसअंडरस्टँडिंग असेल आणि त्यामुळे घरामध्ये क्लेश होत असतील, आबांना त्रास होत असेल तर मात्र हे मला चालणार नाही. तुम्ही तुमच्या दोघांमधले वाद जे आहेत ते सगळे मिटवून घ्या. राहुल, तू तुझी जबाबदारी घे, कारण तुमच्या दोघांच्या या भांडणामुळे आबांच्या हेल्थवरती परिणाम झाला तर तो मी खपवून घेणार नाही राहुल, असं म्हणत अद्वैतने सडेतोड राहुलला फटकारलेलं असतं आणि राहुलला चांगलंच उत्तर दिलेलं असतं. सगळेजण अद्वैतकडे पाहतच बसतात आणि रागारागात अद्वैत तिकडून निघून जातो. मग घरातले सगळेजण निघून जातात. इकडे मात्र राहुल चिडलेला असतो, काय मूर्ख मुलगी आहे ही, म्हणजे सगळं सगळं पार करून झालंय हिचं. आणि कला विचार करत असते, नैनाताईचं चाललंय तरी काय, म्हणजे हिचं वागणं मला काही कळत नाहीये, मला आता संशयच यायला लागलाय. प्रेग्नेंट बाईला हे असे व्यायाम करू नये हे कोणीही अशिक्षित बाई सुद्धा सांगेल. जी बाई शिकलेली नाहीये, तिला फारसं काही कळत नाही, ती सुद्धा विचार करेल. आणि हिने तर ब्युटी कॉन्टेस्टचा फॉर्म वगैरे भरलाय आणि आता ही एक्झरसाइज, नक्कीच काहीतरी गडबड आहे. कलाच्या मनामध्ये दाट संशय आलेला असतो. तोपर्यंत काजू आपल्या कामाच्या पहिल्या दिवशी कॅफेमध्ये येते. आता कॅफे पिझ्झारिया याच्यामध्ये आल्यावरती काजू म्हणते, सांगा सर काय डिलिव्हरी करायची? आणि मॅनेजर म्हणतात, हे बघ डिलिव्हरीची ऑर्डर आल्यावरती डिलिव्हरी करायची असते, इतक्या सकाळी सकाळी ऑर्डर काही येत नाहीये, तोपर्यंत इथली साफसफाई करायची. त्या पिझ्झाच्या बॉटल आहेत ना, म्हणजे सॉसच्या बॉटल, त्या सॉसमध्ये सॉस फिल करायचा, ही सगळी प्री प्रिपरेशन असतं ना ते करायचं असतं. जा पहिला झाडू घे, मग सॉसच्या बॉटल भर. असं म्हटल्यावरती काजल आता थोडीशी उदास होते, कारण ही कामं तिला कधी येत नसतात. पण ठीक आहे सर, मी आधी झाडून घेते असं म्हणत ती आता झाडू हातात घेते आणि झाडायला लागते. तिला कधीही झाडायचा एक्सपिरियन्स नसतो. हातामध्ये झाडू आल्यावरती तिला आईची आठवण येते. घरामध्ये नुसता उडवत उडवत झाडू काढताना तिला संगीता समजून सांगायची की बाळा जरा वाकावं, कमरेत वाकून झाडू काढावा, आणि मग ते तिला आठवतं आणि मग ती कमरेत वाकायला लागते. आणि सकाळी सकाळी कस्टमर म्हणून सोहम तिकडे येतो. सोहम मुद्दामच आलेला असतो, कारण त्याला काजल इकडे येणार हे माहिती असतं. सोहम बसल्यावरती सोहम म्हणतो, काय आहे सकाळी सकाळी काही साफसफाई पण झालेली नाहीये, ही काय इकडे घाण तशीच आहे, तिकडे घाण तशीच आहे, असं म्हणत सोहम थोडीशी आगावगिरी करायला लागतो. मग डायरेक्ट चिडलेली काजू हातामधला झाडू घेऊन सोहमच्या तोंडावरती येते. मॅनेजर जागचा उठतो. सोहम त्याला इशारा करतो, काही नाही तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका, हे आमच्या आमच्यातलंच आहे, असं म्हणत सोहम आता मॅनेजरला शांत करतो. त्यावरती सोहम पुन्हा म्हणतो, हे काय बाई बाई इकडे घाण आहे, ती बघ ती बघ तिकडे घाण आहे, ती बघ तिकडे घाण आहे, असं म्हणत मुद्दाम काजूला चिडवतो. काजू म्हणते, बघे आपलं काम आपल्याला चांगलं कळतं, उगाचच काहीतरी सांगू नकोस तू.
तू इथे बसलायस ना तर गपचूप बस, उगाच आपल्या नादी लागलास तर मात्र तुला चांगला धडा शिकवेन बरं मी, असं म्हणत आता मात्र काजू चिडलेली असते. सोहम म्हणतो, अगं मी तुला फक्त इतकंच सांगतोय की या सगळ्यामध्ये तू हा जॉब करू नकोस, मी यापेक्षा खूप चांगला जॉब तुला देईन ना. यावरती आता इकडे लगेचच काजू सांगते, बघ तुझा जॉब आपल्याला काही नको आहे, तू जॉब देशील आणि घरी कळलं ना तुझ्या तर घरचे सगळे तुझे खूप तमाशा करतील, कलाताईला नको नको ते बोलतील, त्यापेक्षा आपण जो जॉब करतोय तो करू दे, त्यानंतर दुसरा जॉब स्वतःहून मिळाला ना तर मी बघेन, असं म्हणत आता मात्र काजू सोहमचा जॉब नाकारते. इकडे अद्वैत आता रूममध्ये आपलं काम करत बसलेला असतो आणि त्याला चार्जर मिळत नसतो. तो विचार करतो, चार्जर कुठे गेला मला, नक्कीच ह्या ना अति आगाऊने लॅपटॉपचा चार्जर काहीतरी उरकाउरक करताना कुठेतरी टाकून दिला असेल, असं म्हणत चार्जर शोधण्यासाठी अद्वैत आता उठतो. अद्वैत उठतो आणि इकडे तिकडे चार्जर पाहायला लागतो. अद्वैत ज्या वेळेला चार्जर पाहत असतो त्यावेळेला चार्जर तर त्याला काही भेटत नाही, पण इकडे तिकडे फिरत असताना तो आता कपाटात येतो. कपाट उघडल्यावरती चार्जर शोधत असताना त्याच्यासमोर अचानकपणे इतके दिवस लपवून ठेवलेलं सत्य येतं. इतके दिवस कलाने जे सत्य लपवलेलं आहे ते सत्य त्याच्यासमोर येतं. ते सत्य म्हणजे कलाच्या डिझाईन. आता त्या डिझाईन हार्ड कॉपी अद्वैतच्या हातात लागतात. अद्वैतच्या हातामध्ये हार्ड कॉपी लागल्यावरती तो त्या हार्ड कॉपी घेऊन येतो आणि विचार करतो, अरे ही तर मला डिझाईन काल सॉफ्ट कॉपी सानिकाने पाठवली होती. सानिका मला म्हटली होती की तिच्या मैत्रिणीला घरून काम करून दिलं जात नाही आणि म्हणून तिची आयडेंटिटी ती लपवते आणि हे सगळं काम करते. म्हणजे ही ही अति आगाव आहे सानिकाची मैत्रीण. मला तर काही कळतच नाहीये, हिला घरून काम करायची परवानगी नाही म्हणते आणि म्हणून लपून छपून करते. नाही नाही, मला या सगळ्या सत्याचा शोध घेतलाच पाहिजे. ही किती दिवस मला फसवणार आहे? पण हिला मी असं विचारलं ना तर ही काहीच उत्तर देणार नाही. पुराव्यासकट हिला रंगे हात पकडेन तेव्हाच ही उत्तर देईल की खरी गोष्ट काय आहे ते. आता मला हिला पुराव्यासकटच पकडायला पाहिजे, असं म्हणत अद्वैतच्या मनामध्ये आता मात्र कला डिझायनर आहे हे पक्क झालेलं असतं. फक्त पुरावा मिळवणं बाकी असतं आणि तो पुरावा मिळवण्यासाठी अद्वैत डोक्यामध्ये खूप मोठी योजना करत असतो. तितक्यात तिथे कला येते. कला आल्यावरती अद्वैत थोडासा गडबडतो. कला म्हणते, काय रे, काय झालं, असा का बघतोयस संशयितासारखा? यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, आत्ता तरी माझ्याकडे बोलायला काही नाहीये, पण ज्या वेळेला माझ्याकडे बोलण्यासारखं काही असेल ना तेव्हा तुला सांगेन मी का असं बघतोय ते. कला विचार करते, हा डोक्यावर पडलाय का? अद्वैत म्हणतो, समजलेत काही गोष्टी मला, पण त्या गोष्टी मी आत्ता नाही बोलणार आहे, वेळ आली की त्या गोष्टी तुझ्याकडून मी बदवून घेईन, असं म्हणत अद्वैत तिकडून निघून जातो. कला विचार करते, नक्की ह्याला काय समजले, काय हा म्हणतोय, मिळेल हे सापडेल नि ते सापडेल, काहीच कळत नाहीये. तोपर्यंत इकडे आता राहुल नैनाकडे येतो आणि नैनाला गोड गोड भुलवून तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. तो नैनाला म्हणतो, खरं सांगू का नैना, तर मी तुझ्या ब्युटी आणि या सगळ्याच्या प्रेमात पडलोय. मला त्या मुली अजिबात आवडत नाही ज्यांच्याकडे नुसतं सौंदर्य आहे पण ते सौंदर्य जपण्याचा ते प्रयत्न करत नाहीयेत. आपल्या घरच्यांना सौंदर्य जपणं हे काय असतं खरंच माहीत नाहीये. मी अजूनही तुझ्या या ब्युटीच्याच प्रेमात आहे. तुझं एलिगन्सपणा, तुझी फिगर हे सगळं मेंटेन करणं तितकंच गरजेचं आहे. जितकं देवाने आपल्याला दिलंय ना ते काफी नसतं, पण आपण मेंटेन करायला नको का? पण घरच्या लोकांना हे काही समजत नाही, म्हणूनच मी त्यांना समजवण्याच्या फंदात काही पडत नाहीये. पण तुला जे करायचं ना ते तू कर, तुझ्या मनाला पटेल रुचेल तेच तू कर, तू अशीच मला आवडतेस, असं म्हणत मुद्दाम राहुल तिला हरभऱ्याच्या झाडावरती चढवतो, जेणेकरून हिने असंच उद्धट वागावं, जेणेकरून घरच्यांच्या समोर हिने असंच करावं आणि जेणेकरून आपला पिच्छा सुटावा. इकडे आता लगेच नैना म्हणते, खरंच ना तुला तरी हे समजतंय ना की मी हे सगळं का करते, बाकी कोणाशी मला काही देणं घेणं नाही, तुला कळलं बस झालं, असं म्हणत ती राहुलला मिठी मारते. मिठी मारल्यावर ती राहुल मनात विचार करतो, किती मूर्ख मुलगी आहे, म्हणजे घरचे हिच्या काळजीने बोलतायत हे सुद्धा हिला कळत नाही, इतकं मूर्ख कसं कोणी असू शकतं. आणि ह्या अशा उड्या मारल्यावरती काय होतं हे हिला माहीत नसेल, पण मला माहिती आहे, एकदाच मला हिच्यापासून पिच्छा सोडला की मला काही देणं घेणंच नाही, असं म्हणत आता मात्र इकडे राहुल खुश होत असतो. तोपर्यंत साफसफाई झाल्यावरती पुन्हा एकदा काजल मॅनेजरकडे येते, सर आपल्याला ऑर्डर. यावरती मॅनेजर म्हणतो, हे बघा तुम्हाला ऑर्डर हवी आहेत ना, तुमच्या मोबाईलमध्ये ते ऑर्डर मी प्लेस केल्यात, जितक्या जास्त ऑर्डर ना तितके पैसे जास्त. यावरती काजू म्हणते, काय खरंच खरंच, मग आपण खूप साऱ्या ऑर्डर डिलिव्हर करू आणि खूप सारे पैसे कमवू. मॅनेजर म्हणतात, हो हो थांबा जरा, आधी एक तर ऑर्डर पाठवा, ही एक ऑर्डर घ्या, ही एक ऑर्डर तुम्ही डिलिव्हर करा, मग बघू काय ते. असं म्हटल्यावरती आता काजू पहिली ऑर्डर घेऊन जाते. इकडे सोहम ऐकतो की जितके जास्त डिलिव्हरी तितके जास्त पैसे. मग तो मॅनेजरकडे येतो आणि मॅनेजर सर मला तुम्हाला एक महत्त्वाचं बोलायचं आहे. मॅनेजर म्हणतात काय आहे? यावरती सोहम म्हणतो, मी ना 10 पिझ्झाची ऑर्डर देतो आहे, पण ही 10 पिझ्झाची ऑर्डर तुम्ही याच मुलीला डिलिव्हरीसाठी पाठवाल का? म्हणजे प्लीज प्लीज मला तिला मदत करायची आहे, पण अशी मदत ती काही घेत नाहीये. मॅनेजर म्हणतात ठीक आहे, मला 10 पिझ्झाची ऑर्डर मिळणार असेल तर मी हिला काय तुम्ही म्हणाल त्याला डिलिव्हरीला पाठवतो ना, द्या तुम्ही ऑर्डर, मी हिलाच पाठवतो. मग सोहम आपल्या मोबाईल ॲपमधून 10 पिझ्झाची ऑर्डर लगेच प्लेस करतो आणि तो म्हणतो मी ऑर्डर प्लेस केलेली आहे, पेमेंट पण झालेलं आहे. मॅनेजर म्हणतात काहीच काळजी करू नका, ती फर्स्ट डिलिव्हरी देऊन आली ना की हे 10 पिझ्झा तिला पाठवतो घेऊन. सोहम म्हणतो प्लीज पण एक कन्फर्म करा की हीच मुलगी डिलिव्हरी घेऊन येईल.
असं म्हणत सोहम आता मदत करण्यासाठी काहीही करायला तयार असतो. इकडे रात्रीच्या वेळेला अद्वैत झोपल्यावरती कला विचार करते, हा झोपलाय तोपर्यंत कामं करायला पाहिजेत, कारण सानिकाने डेडलाईन दिलेली आहे, त्या डेडलाईनच्या आधी सगळं काम पूर्ण झालं पाहिजे. म्हणून अद्वैत झोपल्यावरती नेहमीप्रमाणे लपत छपत कला उठते आणि आपलं काम करण्यासाठी खाली येते. पण या वेळेला अद्वैत झोपलेला नसतो, तो सुद्धा कलाला रंगेहात पकडण्यासाठी तयार असतो. त्यामुळे कला खाली आल्यावरती अद्वैत ताबडतोब जागा होतो आणि तिच्या पाठोपाठ लपून छपून यायला लागतो. कला आपलं अद्वैत झोपला या बिनधास्तपणे येते आणि आपले पेपर घेऊन पेन्सिल घेऊन ती काम करण्यासाठी बसते. तोपर्यंत लपून छपून अद्वैत येतो आणि तो विचार करतो, गेली ही कामासाठी गेली ना, आता हिला रंगेहातच पकडतो. आणि हळूहळू खाली येत तो मात्र आता कलाच्या दिशेने एक एक पाऊल टाकतो आणि कला आता इथे एकटी निवांत बसलेली असताना धावत जाऊन भॉ असं करतो आणि तिच्या हातातून पेपर काढून घेतो. कला म्हणते, काय रे असा भूतासारखा येतोस आणि घाबरवतोस मला. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, तू दरवेळेला ही अशी खाली येऊन बसतेस, दरवेळेला ही अशी कारणं देतेस, तुला काय वाटलं मला काय कळत नाही का? कला म्हणते, तुला कळतंय कशामधलं, काय बोलतोयस, तू इथे का आलेला आहेस? अद्वैत म्हणतो, मी बघायला आलोय की लपून छपून नक्की तू काय करतेस. यावरती कला विचार करते, म्हणजे हा आगाऊ नाही आहे तर हा अति हुशार आहे, म्हणजे ह्याला माहिती आहे की मी काहीतरी वेगळं करते म्हणून माझा पिछा करत इकडे आला. वाटतो तितका हा काही हे नाही आहे, नुसतं आगाव, खूप हुशार आहे, याच्यापासून लपून मला राहायला पाहिजे. आता कला नुकतीच खाली आल्या असल्यामुळे तिचे पेपर ब्लँक असतात, त्या पेपरवरती काहीही डिझाईन काढलेली नसते. आणि आता अद्वैत ते पेपर पाहतो आणि काय काय चाललंय हे? यावरती कला म्हणते, तुला काय दिसतंय? अद्वैत म्हणतो, तू इथे लपून छपून का आलेस? कला म्हणते, मी चित्र काढायला आले, तुझं काय आहे, तू कशाला इथे आलायस? यावरती अद्वैत म्हणतो, मी काही नाही, तू इथे काय करायला आलेस हे पाहायला आले, दुसऱ्यांदा मी तुला इथे पकडलेलं आहे. यावरती कला म्हणते, दुसऱ्यांदा काय तिसऱ्यांदा काय, तू किती वेळा पकडलंस ना तरी मी चित्र काढते. आणि हो हो, तुला माहिती आहे का पावसाळा सुरू झालाय ना, आणि त्यामुळे या कागदांच्या होड्या बनवते, तुला पाहिजेत का होड्या, तुला पण मी होड्या देईन. यावरती अद्वैत म्हणतो, ही वाटते तेवढी अति आगाव, नुसती अति आगाव नाहीये, ही तर अति हुशार आहे, हिचं काहीतरी बंदोबस्त करायलाच पाहिजे. म्हणजे मला भुलवते काय, मला खोटं बोलते काय, रिकामे पेपर घेऊन बसले, मागच्या वेळेला रांगोळी काय काढली. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, आता मी कुठेही जाणार नाहीये, मी इथेच बसणार आहे, तू काय करतेस ते मला पाहायचं आहे. कला म्हणते, का तुला का पाहायचंय? अद्वैत म्हणतो, असंच, मी पाहीन नाही तर काहीही करीन, तू कर ना. यावरती कला सांगते, ते ना मी सांगते काय, तू मला ज्या लॅपटॉपवरती डिझाईन दाखवलं होतंस त्या. अद्वैत म्हणतो, काय काय त्या डिझाईनचं काय? कला म्हणते, तू मला चॅलेंज दिलं होतंस ना की तुला ह्या डिझाईन जमणारच नाहीत म्हणून. अद्वैत म्हणतो, हो दिलं होतं चॅलेंज. कला म्हणते, मग त्याच डिझाईन काढते मी आता. यावरती अद्वैत तिच्या बाजूला येऊन बसतो. कला म्हणते, तुझं काय आता? अद्वैत म्हणतो, चॅलेंज मी दिलंय ना, मग मला इथे बसणं गरजेचंच आहे.
जर हे चॅलेंज माझं असेल तर तू ते चॅलेंज व्यवस्थित पूर्ण करतेस नाही करतेस हे पाहणं सुद्धा काम आहे ना माझं, असं म्हणत अद्वैत बाजूला बसतो. आता कला काहीतरी गोळ्या गोळ्या काढते, रेखाटते आणि आपल्याला काही येतच नाही अशा प्रकारे ती डिझाईन काढून ठेवते. आणि ती अशी कशी तरी काढलेली डिझाईन अद्वैत पाहतो आणि समोर घेतो. अद्वैत म्हणतो, हे काय आहे? यावरती कला म्हणते, तूच तर मला म्हटला होतास ना की तुला डिझाईन काही जमत नाहीयेत, तुला ह्यातलं काही कळत नाहीये. खरं तर तुझंच म्हणणं बरोबर आहे, मला खरंच कळत नाहीये. बघ ना किती प्रयत्न केला त्या डिझाईनसारख्या डिझाईन काढायचा, पण मला काही जमलंच नाहीये. अद्वैत विचार करतो, अच्छा म्हणजे ही आता मला शिकवणार का हे सगळं? ही माझ्याशी डबल गेम करतीये का? नाही नाही, ही तर खूपच पोचलेली आहे. म्हणजे मला वाटलं की हिला मी पकडेन रंगे हात आणि मग ही कबूल करेल, पण ही घाणेरड्या डिझाईन काढून मलाच झुलवते, मलाच भुलवते आणि मलाच खोटं सांगतीये. अद्वैत विचार करतो, नाही नाही, हिच्याकडून जर का खरी माहिती काढून घ्यायची असेल तर मला ही काम करून चालणार नाही. काहीतरी असं करायला पाहिजे की हिच्या तोंडून जे सत्य आहे ते मला वदवून घ्यायला पाहिजे म्हणजे पाहिजेच. अद्वैत म्हणतो, हे काय खोटं खोटं करतेस सगळं? कला म्हणते, काही नाही, मला अशीच डिझाईन काढता येते म्हणून मी अशीच डिझाईन काढली. दोघं जण एकमेकांना फसवत असतात. अद्वैतला समजलेलं असतं की ही डिझायनर आहे, पण सत्य कसं काढून घ्यायचं याचा तो विचार करत असतो. आणि कला इतकी हुशार असते की अद्वैतपर्यंत सत्य पोहोचूच देत नसते. फायनली अद्वैत खूप मोठा निर्णय घेतो आणि विचार करतो, असं नाही तर तसं, आता तसं तरी मी हिच्याकडून सत्य काढून घेणार म्हणजे घेणारच. आणि अद्वैतच्या डोक्यामध्ये खूप मोठा प्लॅन चालू असतो. तोपर्यंत इकडे आता नैनासाठी शतावरी कल्प टाकून दूध घेऊन कला येते आणि नैनाताई दूध पिऊन घे बरं. तोपर्यंत सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती बसलेले असतात. रजनी म्हणते, नैना अगं तुझा तिसरा महिना चालू झाला असेल ना, डॉक्टरांकडे जायला पाहिजे ना. यावरती आबा म्हणतात, आपले आंबेकर डॉक्टर आहेत, ते फेमस गायनोकॉलॉजिस्ट आहेत ना, त्यांच्याकडे नैनाला घेऊन जा. यावरती नैना म्हणते, नाही नाही आबा, मी त्या आंबेकर डॉक्टरांकडे वगैरे जाणार नाही, माझी आधीपासून जिथे ट्रीटमेंट चालू आहे ना तिथेच मला जायचं आहे, म्हणजे त्याच डॉक्टरांकडे मी जरा कम्फर्टेबल आहे, त्यामुळे मी तिकडेच जाणार. आता हे असं वाक्य ऐकल्यावरती कलाच्या मनामध्ये पुन्हा संशय येतो. कला विचार करते, आंबेकर डॉक्टर हे तर कोल्हापुरातले खूप मोठे फेमस डॉक्टर आहेत, आबा त्यांचं नाव रेकमेंड करतायत, तरी पण नैनाताईला तिकडे जायचं नाहीये. नक्की नैनाताईच्या मनात तरी काय आहे? कलाचा संशय दिवसेंदिवस वाढत चाललेला असतो. कला आता नैनाचं सत्य शोधणार का आणि अद्वैतला कलाचं सत्य कसं समजणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.